Satara Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे इच्छुक उमेदवार खासदार udayanraje Bhosale यांनी कराड येथील ईदगाह मैदान येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला सर्वधर्म समभावाचा विचार जपला पाहिजे, असंही त्यांनी यावेळी
सांगत असतात. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना आमच्या सर्वांच्या वतीने, आमच्या घराण्याच्या वतीने आणि संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने मी मनापासून आपल्याला रमजान ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण ठिकाणी प्रार्थना करतो. थांबतो.
लिहाजा जरूरी है।
आज रमजान ईद आहे आणि या रमजान ईदच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावरती
कहाँ लाते थे? सभी गद्दार मोमिन जिसको मिल जाए मेंबर के पास ला दे भाई।
मी मनापासून सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
अल्लाह बच्चों की कदर करने की तौफीक अता फरमाए।
आणि असंच त्या काळात जो छत्रपती शिवाजींनी मार्ग दाखवला होता, जो विचार दिला होता सर्व धर्म समभाव, त्याच्यामुळं परकीय आक्रमण जे काय व्हायचे त्याच्यामुळं अन्याय मोठ्या प्रमाणावरती देशातल्या प्रत्येक नागरिकांवर होत होता.
सभी दूर से कर ले भाई, सबके सीधे करें, ज्यादा छोटे बच्चों को सफर से बाहर कर ले।
त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाचा एक नारा दिला, एक विचार दिला आणि सगळ्यांना एकत्रित केलं आणि या देशाला स्वराज्य मिळवून दिलं. नाहीतर आज सुद्धा आपण सर्वजण गुलामगिरीत असतो. त्यामुळं या देशाला प्रगतीपथावर जर न्यायचं असेल किंवा अजून वेगाने जर न्यायचं असेल तर, आणि हा देश अखंड ठेवायचा असेल तर फक्त एकच, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सर्व धर्म समभावाचा जो विचार आहे, ह्या विचारच फक्त या देशाला तारू शकतो. हा विचारच या देशाला महासत्तेकडं नेऊ शकतो. एवढं प्रामाणिकपणे या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. आणि पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने संपूर्ण माझे असंख्य संपूर्ण वेगवेगळ्या जाती धर्मातले सर्व महाराष्ट्रातील जेवढे सगळे मित्रमंडळी आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्व मुस्लिम वासियांना, समाजातल्या लोकांना मनापासून रमजान ईदच्या शुभेच्छा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.